तुम्ही म्हणाल दिवाळी नाही मग मध्ये शंकरपाळे खाण्याची इच्छा झाली म्हणून इथे शंकरपाळे बनवलेले आहेत. म्हटलं चला तुमच्याबरोबर रेसिपीसुद्धा शेअर करूयात. आणि हा एवढा छान पदार्थ फक्त दिवाळीतच कशाला, वर्षातून 3-4 वेळेस हा पदार्थ झालाच पाहिजे. तर चला मुलांना मध्ये आधी खाण्यासाठी डब्याला देण्यासाठी मी ते शंकरपाळे बनवलेले आहेत. जास्त फापड पसारा न घालता सोप्या पद्धतीने अर्धा किलोचे शंकरपाळे बनवणार आहोत. तर अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि कपाने जर मोजला तर 4 कप मैदा आहे. वरच्या वर मी कपामध्ये मैदा टाकलेला आहे, अजिबात दाबला नाही. 4 कप मैद्यानंतर इथे 2 चमचे मैदा उरला होता तो सुद्धा टाकून घेतला. अर्धा किलो मैद्यासाठी 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि कपाने जर बघाल तर फुल कप भरून साखर आहे. आता ही साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घेणार आहे. त्याच्याबरोबरच 2 वेलचीसुद्धा दळून घेतली. चांगली बारीक पावडर बनवून घ्यायची. जर साखर थोडीशी जाड राहिली तर साखर गाळून घ्यायची आहे. चिमूटभर मीठ घातलं आणि पाव चमच्यापेक्षा कमी, बघा इथे मी छोटा पाव चमच्यापेक्षा कमी बेकिंग पावडर टाकलेली आहे. बेकिंग सोडा घालायचा नाही, बेकिंग पावडरच घालायची, त्याच्याने शंकरपाळे खुसखुशीत होतात. पाऊण कप इथे तूप घेतलेलं आहे. तूप अजिबात गरम केलेलं नाही, जे आपल्या डब्यामध्ये तूप आहे तेच घेतलेलं आहे. तुमच्याजवळील तूप जर घट्ट झालेलं असेल तर मेल्ट करून कपामध्ये टाकायचं आणि थंड झाल्यानंतरच मैद्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही जर एकदम कडकडीत तुपाचं मोहन घातलं तर बघा शंकरपाळी खुसखुशीत नाही तर चकलीप्रमाणे कडक होतील. आता थोडं थोडं इथे तूप घातलं आणि सगळीकडे तूप या मैद्याला आणि साखरला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम ओलसर आपला इथे मैदा तयार होईल. आणि बघा इथे मी दोन्ही हाताने इथे मूठ बांधून दाखवते, तर अशी मूठ बांधली जात आहे. आता याच्यामध्ये 1 कप दूध घालणार आहे. परफेक्ट 1 कपच दूध लागतं, एखादा चमचा इकडे तिकडे होऊ शकतं. तर थोडं थोडं दूध घातलं, दूधसुद्धा गरम किंवा गार नाही, जे रूम टेम्परेचरचं दूध आहे तेच घेतलेलं आहे. दूधसुद्धा थोडं थोडं घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तर हलक्या हाताने पीठ मळायचं, जसं आपण बालुशाहीला पीठ मळतो तसं हलक्या हाताने पीठ मळायचं आहे. जसं आपण चपातीला जोर देऊन पीठ मळतो तसं पीठ अजिबात मळायचं नाही. तर थोडं थोडंच दूध घालायचं, एकदम दूध घालायचं नाही. शंकरपाळे जर जास्त दिवस ठेवणार असाल तर दुधाच्या ऐवजी पाणी घालायचं, कारण दुधाने शंकरपाळे 8 दिवसापेक्षा जास्त राहणार नाहीत. दुधामुळे शंकरपाळ्यांना जाळे लागण्याची शक्यता असते. मात्र शंकरपाळे एवढे टेस्टी बनतात की मला नाही वाटत की 8 दिवसापेक्षा जास्त हे शंकरपाळे टिकतील. एकदा या पद्धतीने करून बघा. तर बघा वरच्यावर मी ते गोळा मळून घेतलेला आहे. फक्त या पद्धतीने फिरवायचा आहे. सगळा मैदा ओला झाला की या पद्धतीने फिरवत चालायचं आणि मग गोळा बनतो. तर त्या गोळ्याला खूप जोर देऊन आपल्याला मळून घ्यायचं नाही. तर तुम्ही ते बघत असाल त्या गोळ्याचे तुकडे निघत आहे, कारण मी फक्त वरच्यावरच त्याला मळून घेतलेला आहे. थोडंसं इथे डीपमध्ये दाखवलं, कारण की जे पीठ आहे तेच शंकरपाळ्यांसाठी मेन आहे. जर पीठ व्यवस्थित मळलं गेलं तर शंकरपाळे चांगले होणार आहेत.
तर बघा एकदम हलक्या हाताने या पद्धतीने गोळा गोल केला आणि त्याला आता 10 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे. तर इथे बघा 1.5 ते 2 चमचे फक्त दूध शिल्लक राहिलेलं आहे. तेवढं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकतं. फक्त 10 मिनिटांमध्येच लगेच आपण शंकरपाळे करण्यास सुरुवात करणार आहोत. 10-15 मिनिटांपेक्षा जास्त पिठाला रेस्ट द्यायची नाही. आता इथे एकदम थोडंसं पीठ मळून घेणार आहे, फक्त अर्धा मिनिटच याला आता मळणार आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं तेवढंच मळून घेतलेलं आहे. खूप मळत बसायचं नाही. पीठ जर जास्त मळलं तर त्यात पूर्ण चिकटपणा रिलीज होऊन शंकरपाळे खुसखुशीत नाही, तर शंकरपाळे कडक बनतील. आता मी याचे 2 गोळे बनवून घेतलेले आहेत आणि बघा पिठाचे किती मोकळे मोकळे लेयर्स इथे तयार झालेले आहेत. असंच पीठ आपल्याला हवं आहे, फक्त या पद्धतीने हाताने जोडून घ्यायचं. अशा पद्धतीने जर पीठ मळाल तर बघा तुम्हाला कुठेही चपातीप्रमाणे शंकरपाळीच्या पिठाला तेल लावण्याची, तूप लावण्याची गरज नाही, लेयर्स पाडण्याची गरज नाही. आता वरच्यावर या गोळ्याला मी गोल शेप दिला आणि आता याला लाटून घेणार आहे. शक्यतो मी हातानेच याला दाबून दाबून स्प्रेड केलेला आहे. तूप आणि दुधामुळे एकदम मऊसूत आपलं पीठ तयार झालेलं आहे. फक्त आपण त्याला जास्त मळलं नाही. इथे पिठाचं टेक्स्चर बघा, सगळ्या लेयर्स इथे तुम्हाला दिसत असतील. आणि असं जर पीठ असेल तर शंकरपाळ्यांना वेगवेगळे पदर सुटण्यासाठी तुम्हाला दुसरं काही करण्याची गरज नाही. आता हलक्या हाताने हा गोळा लाटायचा आहे. याचा शेप जास्त इथे मॅटर करत नाही, शेप कसाही येऊ द्या, कापल्यानंतर शंकरपाळे व्यवस्थित होणार आहे. लाटता लाटताच बघा इथे शंकरपाळ्यांचे पदर्स किंवा पिठाचे पदर्स वेगवेगळे होण्यास सुरुवात झालेली आहे. आता शंकरपाळी खूप पातळ करायची नाही, आपल्याला याला लेयर्स काढायचे आहेत म्हणून थोडीशी जाड ठेवायची आणि खूप जाड सुद्धा शंकरपाळी ठेवायची नाही, नाहीतर मग ती आतमध्ये कच्चं राहण्याची शक्यता असते. तर इतपत जाड मी शंकरपाळ्या ठेवलेल्या आहेत. जास्तीत जास्त अर्धा सेंटीमीटरपर्यंत शंकरपाळीची जाडी ठेवू शकता. मी इथे सेंटीमीटर म्हटलेलं आहे, इंच नाही. इंच जर म्हणाल तर मग खूपच जाड शंकरपाळी होईल. तर बघा खूप जाड किंवा खूप पातळ शंकरपाळी ठेवायची नाही, मध्यम शंकरपाळी ठेवायची आणि आपल्याला हव्या त्या शेपमध्ये शंकरपाळीला कापून घ्यायचं आहे. बराच वेळेस बघा शंकरपाळ्यांना लेअर सुटण्यासाठी पीठ लाटून आतमध्ये तेल लावतात, पीठ लावतात, पुन्हा 2-3 वेळेस त्या पिठाला फोल्ड करतात. मात्र जर तुम्ही या पद्धतीने पीठ मळलं तर तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही. कुठेही तूप दूध काही आपण गरम केलं नाही, दुधामध्ये साखरसुद्धा मिक्स केली नाही. तर बघा इथे तुम्ही बघत असाल की आपल्या शंकरपाळ्याला किती लेअर सुटलेले आहेत. शंकरपाळी लाटून झाली की लगेच तिला तळून घ्यायची आणि तुम्ही एकदम सगळ्या लाटणार असाल तर ज्या शंकरपाळ्या लाटून कापून झालेल्या आहेत त्यांना सुती कपड्याने झाकून ठेवायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तेल चेक करूयात. तर बघा मी इथे थोडासा तुकडा टाकला आणि या पद्धतीचं आपल्याला तेल हवं आहे. खूप गरम किंवा थंड तेल नको. सुरुवातीला एक शंकरपाळी टाकून चेक करायची, ती जर व्यवस्थित झाली तरच बाकीच्या घालायच्या. तर बघा थंड तेलामध्ये जर शंकरपाळी पडली तर तेलामध्ये शंकरपाळी सुटण्याची शक्यता असते आणि खूप गरम तेलामध्ये शंकरपाळी घातली तर लगेच त्यांना कलर येऊन त्या जळण्याची शक्यता असते. आता इथे मी मीडियम गरम तेलामध्ये शंकरपाळी घातलेली आहे आणि त्या थोड्याशा कडक झाल्या की नंतरच त्यांना टच करायचं, तोपर्यंत टच करायचं नाही. आणि थोड्याशा त्या कडक झाल्या की नंतर त्यांना फ्लिप करायला किंवा पलटी करायला सुरुवात करायची. आणि बघा लगेच शंकरपाळ्यांना किती लेअर सुटलेले आहेत. जर तेलामध्ये शंकरपाळी घातल्या घातल्या त्यांना डार्क कलर येत असेल तर पटकन गॅसची फ्लेम लो करायची आणि बराच वेळ जर शंकरपाळ्यांना कलर आला नाही तर गॅसची फ्लेम मीडियम करायची, मात्र गॅसची फ्लेम हाय करायची नाही. मध्ये मध्ये गॅसची फ्लेम लो आणि मध्ये मध्ये गॅसची फ्लेम मीडियम करून या पद्धतीने शंकरपाळी तळून घ्यायची आहे. फायनल कलर तुम्हाला जसा आवडतो तसा इथे आणून घ्यायचा आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आतपर्यंत शंकरपाळ्यांना तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघत असाल की शंकरपाळी फुगून डबल झालेली आहे. आपण जी पहिली बॅच लाटून घेतली होती त्यातील सुद्धा अर्ध्या शंकरपाळ्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत आणि उरलेल्या अर्ध्या आता या तेलामध्ये घालणार आहे आणि नंतरच मी बाकीच्या लाटून घेणार आहे. शंकरपाळे तेलामध्ये टाकताना खूप घालायचे नाही, थोड्या थोड्याच घालायच्या म्हणजे त्यांना फुगायला जागा मिळते. शंकरपाळे लाटण्यासाठी वेळ लागत नाही, फक्त तळण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, कारण साखरेमुळे शंकरपाळ्यांना लगेच कलर येऊन शंकरपाळे जळण्याची शक्यता असते. म्हणून या पद्धतीने शंकरपाळ्यांना थोडा कलर आला की नंतरच त्यांना टच करायचं, लगेच टच करायचं नाही, कारण शंकरपाळ्यांचं पीठ खूप नाजूक असतं म्हणून चमचा लागून शंकरपाळे तेलामध्ये वितळण्याची शक्यता असते. म्हणून ज्यावेळेस आपल्याला खात्री होईल की शंकरपाळी थोडीशी कडक झालेली आहे त्याच वेळेस त्यांना टच करायचं आणि नंतर पलटी करायचं. तर बघा दुसऱ्या बॅचला सुद्धा किती छान इथे लेयर्स पडलेले आहेत. जशी तेलामध्ये खारी फुगते तशीच आपली शंकरपाळी फुगलेली आहे. बराच वेळेस मुलं मधल्या सुट्टीमध्ये 5-10 रुपयांच्या कॅडबऱ्या चॉकलेट बिस्किट खातात, त्याच्यासाठी छोट्या डब्यामध्ये 5-6 शंकरपाळ्या जरी दिल्या तरी मुलांचं इथे काम होत असतं. तसेच चहामध्ये खाण्यासाठी, घरामध्ये येता जाता खाण्यासाठी मी इथे नेहमी या शंकरपाळ्या बनवत असते. आमच्या घरामध्ये सगळ्यांना शंकरपाळी खूप आवडते म्हणून मी नेहमीच या पद्धतीने शंकरपाळी बनवत असते. तशीच ती बऱ्याच जणांच्या घरामध्ये सुद्धा बनत असेल म्हणून म्हटलं चला आज आपण इथे रेसिपी शेअर करूयात. तर आपण एकदम सोप्या पद्धतीने आज इथे शंकरपाळी बनवून घेतली. कुठेही तूप गरम केलं नाही, दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये साखर मिक्स केली नाही. शंकरपाळ्यांना लेयर्स किंवा पदर सुटण्यासाठी कुठेही आपण मैद्याचा किंवा कॉर्नफ्लॉवरचा साटा वापरला नाही, तरी सुद्धा एकदम खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाली आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. बराच वेळेस शंकरपाळी कापताना साईडला चिरा पडलेलं पीठ निघतं, त्यावेळेस मी काय करते, त्याला या पद्धतीने हाताने चौकोनी शेप देते आणि नंतर कापून घेते. आणि तरीसुद्धा जर त्याला चिरा पडल्या तर बघा आपलं पीठ एवढं मऊसूद झालेलं आहे. तुम्ही हाताने इथे दाबून त्या चिरा दाबू शकता आणि चौकोनी शेप त्याला देऊन घेऊ शकता. शंकरपाळीचा शेप कसाही असू द्या, जर तुम्ही या पद्धतीने पीठ मळून जर शंकरपाळी बनवली तर ती तेलामध्ये गेल्यानंतर तिला लेयर्स पडणारच आहेत. तर एवढ्या शंकरपाळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आमच्या घरामध्ये थोड्याशा डार्क कलरच्या शंकरपाळ्या आवडतात म्हणून मी थोड्याशा खरपूस तळून घेतलेल्या आहेत. आणि बघा सगळ्या शंकरपाळ्यांना लेयर्स पडलेले आहेत. पातळ असू द्या, जाड असू द्या, मीडियम असू द्या किंवा डार्क कलर येईपर्यंत तळून घेतलेली असू द्यात किंवा लाईट कलरची असू द्यात, सगळ्या शंकरपाळ्यांना लेयर्स पडलेले आहेत. फक्त शंकरपाळी तळताना कच्ची ठेवायची नाही आणि हाय फ्लेमवरती शंकरपाळ्यांना तळायचं नाही. जेवढ्या मला माहिती होत्या तेवढ्या सगळ्या टिप्स मी ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदम खारीसारखी खुसखुशीत आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर एअर टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. 8 दिवस आरामात या शंकरपाळ्या तुम्ही एन्जॉय करू शकता.
जास्त दिवस जर ठेवणार असाल तर दुधाऐवजी फक्त पाण्याचा वापर करायचा आहे. तर घरात खाण्यासाठी, मुलांना टिफिनला देण्यासाठी, छोट्या डब्यासाठी, छोट्या भुकेसाठी या पद्धतीच्या शंकरपाळ्या नक्की ट्राय करून बघा. खूप छान होतात, खूप टेस्टी सुद्धा लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.